Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, आत्ता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशनची गरज लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जे काय तुम्हाला दोन प्रीसेट दिलेले आहेत त्या दोन्ही प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. त्यानंतर जी काय आपली बीट मार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता बीट मार्कवरती आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम सिम्पल आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघायचा आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, आणि व्हिडिओला अजून कोणी लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक पण करून घ्या. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे, सुरुवातीला मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो तुम्ही सुरुवातीला सिलेक्ट करायचा आहे. तर हा जो फोटो आहे तुम्ही डेमोसाठी यूज करताय, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे यूज करू शकताय. फोटो ॲड करून वरती तीन डॉटला जायचं आहे, फिल कॉम्पोजिशन एरिया यावरती सेट करायचं आहे. बघू शकता आपला जो फोटो आहे पूर्ण स्क्रीनवरती सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला याचे चार पॉईंट दहा सेकंदच्या बीटवरती नंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे. हे जे का ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवरती टच करायचे आहे, म्हणजे आपला जो फोटो आहे पूर्णपणे इथं समोरच्या बीटपर्यंत येऊन जाईल. नंतर फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करून हा जो फोटो आहे तुम्हाला आपलं जे काही सॉन्ग आहे त्या सॉन्गच्यावरती अशा प्रकारे सेट करायचं आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. नंतर डबल तुम्हाला चार पॉईंट दहा सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये आल्याच्यानंतर मी एक तुम्हाला आठ नऊ सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो प्रॉपर आपला व्हिडिओमध्ये सेट होऊन जाईल. नंतर ह्याला पण लॉंग प्रेस करून ह्याची जी लेंथ आहे आपली बॅकग्राऊंड अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. हा जो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आता तुम्हाला सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मी एक तुम्हाला पी एन जी क्रिएट करून दिलेले, दोन दोन पी एन जी क्रिएट करून दिलेले आहेत. ते दोन्ही पी एन जी तुम्ही अशा प्रकारे एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे, हा जो पी एन जी दोन्ही पी एन जी ॲड करून घ्यायचे आहेत. आता दोन पी एन जी बघू शकताय, पहिला जो पी एन जी तो पहिल्यापासून ते चार पॉईंट दहा सेकंदापर्यंत, नंतर दहा पॉईंट चार पॉईंट दहा सेकंदापासून चौदा पॉईंट एक सेकंदापर्यंत अशा प्रकारे दोन पी एन जी ॲड करून घ्यायचे. पी एन जीला प्रॉपर अशा प्रकारे वरी सेट करून घ्यायचे. दोन्ही पी एन जी असे जे आहे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत. बघू शकता दोन्ही पी एन जी आपण प्रॉपर सेट करून घेतलेले आहेत. नंतर दोन्ही पी एन जी आपले जे काय आपण जे काही व्हिडिओ आणि फोटो जे ॲड केले त्या फोटोच्या अशा प्रकारे वरी घेऊन यायचे.
नंतर मित्रांनो जी काय पिवळी लेअर दिसते ते त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. जे काय तुमचं इन्स्टा यूट्यूबचं नाव वगैरे असेल ते तुम्ही इथून टाईप करून घेऊ शकताय. तर जे काय नाव टाकायचे तुम्ही इथं टाईप करू शकता, म्हणजे जो काय तुमचा लोगो असेल तो तुम्ही इथं टाईप करायचा आहे. नंतर वरील राईटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला जो लोगो आहे तो लोगो पण ॲड होऊन जाईल. आता मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट बघायला मिळून जाईल. त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरून हा जो इफेक्ट आहे कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आपण जे काय तुमचा जे काय फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोला तुम्ही हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सिम्पली होते वर शेअरवरती क्लिक करायचं आहे, video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.